Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असेल आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती होणार आहे. तरी सुद्धा परत एकदा रिपीटमध्ये सांगते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे चॅनल मॉनिटाईज कसं करायचं किंवा चॅनल मॉनिटाईज करण्याची काय प्रोसेस आहे. ठीक आहे, आता चॅनल मॉनिटाईज जर नाही केलं तर आपले जे पैसे आहेत ते आपल्याला बँक अकाउंटला नाही जमा होणार. ठीक आहे, त्यासाठी चॅनल मॉनिटाईज करणं खूप गरजेचं आहे. ओके, जर तुम्ही नवीन क्रिएटर असाल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जरी तुमचे सबस्क्रायबर एक हजार सबस्क्रायबर आणि जो काही यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो कंप्लीट झाला नसेल तरी सुद्धा, कारण तुम्ही आता यूट्यूबवर काम करताय म्हटल्यानंतर हा जो यूट्यूबचा क्रायटेरिया आहे एक ना एक दिवस कंप्लीट होणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो बिना स्किप करता शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओची गरज तुम्हाला नक्कीच पुढे लागणार आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आता जो यूट्यूबचा क्रायटेरिया काय असतो ते. ठीक आहे, जर तुम्ही लॉंग व्हिडिओ क्रिएट करत असाल तर तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तासाचा वॉच टाइम जो आहे तो कंप्लीट करावा लागतो. आणि जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असाल तर तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर आणि दहा मिलियन व्ह्यूचा क्रायटेरिया कंप्लीट करायचा असतो. त्यानंतर मग तुम्हाला अप्लाय नावचं बटन येतं आणि त्यासाठी तुम्ही चॅनल चॅनल जे आहे ते तुम्ही मॉनिटायझेशनसाठी पुढे अप्लाय करू शकता. ठीक आहे, आता क्रायटेरिया तर तुमच्या लक्षात आलाच असेल, पण मी तुम्हाला सजेशन देईन, जर तुम्ही यूट्यूब क्रिएटर असाल आणि यूट्यूबवरती जर व्हिडिओ अपलोड करत असाल, काम करत असाल तर तुम्हाला एक लॉंग व्हिडिओ एक शॉर्ट व्हिडिओ डेली न चुकता तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तुमचं जे टाइम टेबल आहे ते करून ठेवायचं. आठवड्यातून तुम्ही एक शॉर्ट सॉरी एक लॉंग व्हिडिओ आणि एक दिवस आड एक शॉर्ट व्हिडिओ जरी अपलोड केला तरी चालतं, किंवा दररोज एक तरी व्हिडिओ कंपल्सरी असलाच पाहिजे. पण मी तर तुम्हाला सजेशन देते एक लॉंग आणि एक शॉर्ट डेली न चुकता तुम्ही अपलोड करा, तरच तरच म्हणजे तरच तुमचं चॅनल जे आहे ते अगदी कमी कालावधीमध्ये एकदम परफेक्ट मॉनिटाईज होईल. ठीक आहे, आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे स्वतःचं कंटेंट जे आहे ते तुम्हाला शेअर करायचं आहे. इतरांचं क्रिएट कराय इतरांचं जी कॉपी आहे ती रियूज करायची नाही किंवा रियूज कंटेंट वगैरे अजिबात वापरायचं नाही. मग तुमच्या चॅनलच्या मॉनिटायझेशनला खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट होतो आणि तुमचं जे चॅनल आहे ते म्हणजे मॉनिटाईज केलं जात नाही, रियूज कंटेंट असा मेल येतो आणि त्यामुळे तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकत नाही. ठीक आहे, आता इतकं तर तुमच्या लक्षात आलंच असेल, तरी तरी काय तुमचे काय क्वेश्चन्स असतील तर मला कमेंट करून विचारा. आता मला बऱ्याचशाच पाठीमागे एक दोन तीन व्हिडिओ यूट्यूब रिलेटेड मी क्रिएट केले, त्याला त्याच्याखाली कमेंट होते की माझा जो म्हणजे चॅनलचा जो जी कॅटेगरी आहे ती वेगळी आहे. सो मला माहिती आहे, मी यूट्यूबचं जे आज आता यूट्यूबचे जे व्हिडिओज अपलोड करते ना, त्याचं कारण असं मला बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात, त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ क्रिएट केलेला आहे. माझ्या चॅनलवरती इफेक्ट पडतो, मात्र म्हणजे काय आता इफेक्ट काय पडतो तर माझ्या चॅ व्हिडिओना जे आहे ते व्ह्यूज इतकं म्हणावंसं येत नाही, चॅनल ग्रो होत नाही. परंतु कसं झालं माहिती आहे का, मी जे शिलाई रिलेटेड वगैरे व्हिडिओ अपलोड करते ना, त्याचा जो कंटेंट आहे तो इतका खूप लॉंग नाही आहे. मग त्यासाठी खूपच फेक व्हिडिओ बनवावे लागतात, म्हणजे हे वापरा ते वापरा, असं मशीन करा तशी मशीन करा, खूपच फेक व्हिडिओज बनवावे लागतात आणि ते काही मला पटत नाही. म्हणताना मग मी हे यूट्यूबचं जे कंटेंट कंटेंट आहे ते शेअर करायला तुमच्यासोबत शेअर केले, म्हणजे सुरुवात केलेली आहे. सो मी तुम्हा सर्वांची क्षमा मागते, कारण सुरुवातीला मी स्टिचिंग रिलेटेड किंवा शिविंग related sewing machine related content बनवायला किंवा व्हिडिओ बनवायला सुरुवात केली होती आणि त्यांना रिस्पॉन्स पण खूप छान भेटला. पण इतका पण काही नाही आहे की आता जवळजवळ तुम्हाला सांगायचं झालं तर तीन महिने झालं मी हे करते, चॅनल मॉनिटाईज झाला, एक हजार म्हणजे एक हजार सबस्क्रायबर झाले, चार हजार घंट्याचा वॉच टाईम पण झाला, रिस्पॉन्स पण बराचसा भेटला, मात्र इतका म्हणावासा रिस्पॉन्स भेटला नाही. आणि तसं बघितलं तर मला यूट्यूबमध्ये बरीचशीच माहिती आता जी आहे ती क्रिएट झाली. मला सुद्धा खूप संकटांना सामना करावा लागला. म्हटलं आपल्याला जो अनुभव आलाय तो आता इथून पुढं आपल्या जो यूट्यूब फॅमिली आहे त्यांना शेअर करावा, म्हणून मी हे जे चॅनल आहे आता चॅनलवरती, या चॅनलवरती तुम्हाला YouTube creator YouTube related videos तुम्हाला पाहायला भेटतील. ठीक आहे, आता स्टिचिंग किंवा शिविंग रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती पाहायला भेटणार नाही. सो असाच तुमचा सपोर्ट राहू दे अशी मी तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करते. आणि तुम्हाला आता स्क्रीनवरती मी माझ्या मोबाईलची स्क्रीन जी आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, त्यावरती तुम्हाला step by step channel monetize कसं करायचं सगळं काही डिटेलमध्ये शेअर करणार आहे. चॅनल मॉनिटाईज केल्यानंतर ते किती तासामध्ये ही होतं, म्हणजे सक्सेस होतं, कसा मेल येतो, काय होतं, सगळं काही डिटेलमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, बेल आयकॉन प्रेस केलं नसेल तर तरीसुद्धा करा, कारण असेच व्हिडिओ मी आता इथून पुढे तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ठीक आहे, आणि यूट्यूब रिलेटेड दोन तीन व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते सुद्धा चेक करा. ती जे आहे ती मेन जो आहे तो पाया आहे, म्हणजे चॅनल क्रिएट कसं करायचं, म्हणजे त्याची जर आपली जी मनाची तयारी असते ती कशी करायची, या रिलेटेड सगळं काही त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सो मी तर तुम्हाला सजेशन देईन की तो त्या व्हिडिओकडे सुद्धा वळा आणि ती सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे, तर चला मग आपण स्क्रीनवरती पाहूया.
तर एव्हरीवन, सुरुवातीला आता इथं मी तुम्हाला स्क्रीन शेअर करत आहे. सुरुवातीला आपल्याला वाय टी स्टुडिओ ओपन करायचा आहे. आता ह्या मा हा माझा चॅनल आहे, याचं एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे आणि आता मला अप्लाय नावचं ऑप्शन आलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता become a YouTube partner start your earning journey असा ऑप्शन आहे. ठीक आहे, अर्न बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो यूट्यूबचा क्रायटेरिया असतो तो कंप्लीट झाल्यानंतर असा इंटरफेस दिसतो. आता आपल्याला काय करायचं आहे, अप्लाय नाव या बटनावरती क्लिक करायचे आहेत आणि ज्या दोन स्टेप आहेत त्या कंप्लीट करायच्या आहेत. तिसरी जी स्टेप आहे ती यूट्यूब कंप्लीट करतं. ठीक आहे, तर इथं सुरुवातीला आपण अप्लाय नावावरती क्लिक करूया. फर्स्ट ऑप्शन आहे तो म्हणजे रिव्ह्यू बेस्ड टर्म्स म्हणून. तर ते तुम्हाला काय करायचं आहे, वरती स्क्रोल करून ज्या टर्म्स अँड कंडिशन्स आहेत यूट्यूबच्या त्या तुम्हाला एक्सेप्ट करायच्या आहेत. जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकता, तर इतकं कधी वाचत बसणार, त्यासाठी स्क्रोल तरी निदान करायचं, तेही हळूहळू करायचं आणि त्यानंतर टिक करायचं आणि ॲक्सेप्ट करायचं आहे. ठीक आहे, थोडंसं लोडिंग घेतं आणि थोडीशी प्रोसेस झाल्यानंतर फर्स्ट जो ऑप्शन आहे तो काही क्षणातच कंप्लीट होतो. ठीक आहे, त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे sign up for AdSense for YouTube असं म्हटलेलं आहे. तर आता इथं तुम्हाला स्टार्ट बटनावरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला ॲडसेन्स अकाउंट बनवायचं आहे. तर जर तुमचं पहिल्यापासून असेल तर येसवरती क्लिक करायचं फर्स्ट ऑप्शन, जर नसेल तर नो I रीडवरती क्लिक करायचं आणि जर तुम्हाला माहितीच नसेल तर तिसऱ्यावरती क्लिक करायचं आहे. आता हे माझं नवीनच आहे त्यामुळे मी नोवरती क्लिक करते. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुमचे जे ईमेल I D आहेत त्या तुम्हाला भेटतात, म्हणजे इंटरप्रेसवरती दिसतात. आता तुम्हाला कोणत्या ईमेल I डीने गुगल ॲडसेन्स बनवायचं आहे ती ईमेल I D check ही करायची. ठीक आहे, त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला कंट्री सिलेक्ट करायचा ऑप्शन येतो, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपली जी इंडिया कंट्री आहे ती कंट्री आपल्याला सिलेक्ट करायची आहे. ठीक आहे, तुम्ही अगदी step by step same to same process अशीच केलात तर तुमचं चॅनल जे आहे ते सक्सेसफुल मॉनिटाईज होणार आहे. आता इथं तुम्ही बघू शकता इंडिया इंडिया ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आणि खाली टर्म्स अँड कंडिशन आलेले आहेत आणि तसंच करायचं, वरती जे आहे ते वरती अशा प्रकारे स्क्रोल करायचं आणि टिक करायचं आणि सेटअप अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे एव्हरीवन, तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा आधार कार्ड तुमच्यासमोर घ्यायचा आहे आणि आधार कार्डवरचा जो पत्ता होता तोच पत्ता तुम्हाला ह्यामध्ये सेम टू सेम टाकायचा आहे. ॲड्रेस जो आहे तो दोन डिवाइडमध्ये कंबाईन करून टाकायचा आहे आणि फर्स्ट ऑप्शन जे आहे ते इंडिव्हिज्युअलच ठेवायचं आहे. ठीक आहे, आता इथं मी पर्सनल जो डेटा आहे तो शेअर होऊ नये म्हणून फास्ट घेतलेला आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला एक्सेप्ट बटनावरती क्लिक करायचं आहे किंवा सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं जे गुगल ॲडसेन्स आहे ते व्यवस्थित बनवतं, अकाउंट बनतं आणि इन प्रोसेस प्रोसेस असं दाखवतं आणि तुम्हाला लगेचच मेल येतो की तुमचा जो फॉर्म असतो ॲडिशनचा तो सबमिट झालेला आहे असा. ठीक आहे, तो पण तुम्हाला इथं मी स्क्रीनवरती दाखवते. आता इथं लिहिलेलं आहे दोन ते तीन आठवड्यामध्ये तुमचं जे गुगल ॲडसेन्सचा म्हणजे पिन आहे तो बनतो, मात्र इतका वेळ लागत नाही. तुम्हाला काय करायचं आहे नंतरच म्हणजे जे आपले प्रोसेस आहे ती लगेच कंप्लीट होते आणि त्यानंतर मग नंतरची जी थ थर्ड स्टेप आहे ती जी असते ती म्हणजे यूट्यूब जे आहे ते आपलं जे चॅनल आहे ते चेक करतं, आपल्या कुठली कम्युनिटी गाईडलाईन्स किंवा कॉपीराईट वगैरे नाही ना, ते सगळं काही चेक करतं. आणि जर तुमचा स्वतःचा कंटेंट असेल तर मग मात्र लगेचच असा तुम्हाला मेल पाहायला भेटतो. आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं लिहिलेलं आहे की तुझं जे चॅनल आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता यूट्यूबकडून मलासुद्धा मेल आलेला आहे, तो रात्रीचा आलेला आहे बारा चाळीसला, Laxmi M K ch life congrats be welcome to the YouTube partner program म्हणून. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला सक्सेसफुल जे आहे चॅनल जे आहे ते मॉनिटाईज करायचं आहे. माझंसुद्धा चॅनल जे आहे ते फर्स्ट टाईम मी न कुणाचं म्हणजे मार्गदर्शन घेता स्वतः मॉनिटाईज केलेलं आहे. जर तुम्हाला पण करायचं असेल तर एका साईडला हा मोबाईल जो व्हिडिओ आहे तो लावून ठेवायचा आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला अशा प्रकारे चॅनल मॉनिटाईज करायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला का लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.